लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
अहिल्यानगर तालुक्यातील वडगाव गुप्ता येथे राहणारे ज्येष्ठ माजी सैनिक नारायण बाबूराव ढेपे नाना यांच्या शहाण्णव्या वाढदिवसाच्या निमित्तानं राष्ट्रीय शिवशंभो व्याख्याते हरिभक्तपरायण कबीर महाराज अत्तार यांच्या कीर्तनाचं आयोजन केलं गेलं, तर महाप्रसाद देखील पार पडला. ज्येष्ठ माजी सैनिक नारायण ढेपे नाना यांनी तब्बल चोवीस वर्ष भारतीय सैन्य दलामध्ये सेवा करून अनेक राज्यांमध्ये वेगवेगळे अनुभव त्यांनी घेतले, तर एकतीस वर्ष L E I V fire brigade विभागात देखील त्यांनी उत्कृष्ट काम केलंय. या कार्यक्रमात मुलींनी आणि आलेल्या नातेवाईकांनी ढेपे नाना यांचं औक्षण केलं. खासदार निलेश लंके यांच्या उपस्थितीमध्ये केक कापून वाढदिवस साजरा झाला. तर आलेले नातेवाईक, मित्रमंडळी आणि आजी माजी सैनिक संघटनांच्या वतीनं त्यांचा श्रीफळ देऊन सत्कार केला गेला. ढेपे नानांनी सीमेवर प्रामाणिकपणे देशसेवा केली, त्यामुळे ते शहाण्णव्या वर्षी देखील चांगल्या अवस्थेत आहेत. हे त्यांच्या कार्याचं फलित असल्याचं खासदार निलेश लंके यांनी सांगितलं.
आमच्या नानांना शहाण्णव वर्षे आज बघा ना, शहाण्णव वर्षात सुद्धा नाना एवढ्या चांगल्या अवस्थेत या ठिकाणी बसले. याचा अर्थ त्यांनी ज्यावेळेस सीमेवर सेवा केली ती खऱ्या अर्थाने माझ्या हिंदुस्थानच्या, माझ्या देशाची सेवा प्रामाणिकपणे केली, म्हणून आज या ठिकाणी नाना एवढ्या चांगल्या अवस्थेत बसले. नाही तर साठ पासष्ट वर्ष झाले तर साठच्या पुढे ढकलला का माणसाचा आठवणच नाही, मेमरीच लॉस होती. आपण जर म्हणलो काय भानगड आज ते नमस्कारच नाही घातला, घरचे म्हणतात ते जरा विसरले, यादगार होईल. बरोबर आहे का महाराज? सगळ्यात महत्त्वामुळं या सगळ्या गोष्टी आपण आपण कसं करतो, पहिले आपले पूर्वज सांगायचे त्या आज्यानी नातानी आज्यानी करायचं, नातानी फेडायचं, पण आता नाही, आपण करायचं आपणच फेडायचं, आपण करायचं ना आपणच फेडायचं. त्यामुळं समाजामध्ये मी तर महाराज कायम सांगत असतो, तुम्ही समाजात जन्माला आल्यानंतर तुम्ही स्वतःसाठी किती जगले यापेक्षा तुम्ही समाजासाठी किती जगले हे सगळ्यात महत्त्वाचं असतं.
वडगाव गुप्ता येथे ढेपे परिवारामधील नारायण बाबुराव ढेपे या माजी सैनिकांचा शहाण्णवा वाढदिवस साजरा झाला. त्यांची मुलं अशोक, संजय, राजू आणि संतोष या सर्वांनी हा वाढदिवस अतिशय सुंदर आणि अतिशय परिपूर्ण असं नियोजन करून त्यांनी साजरा केलेला आहे. या कार्यक्रमासाठी कबीर महाराज आतार यांचं कीर्तन ठेवण्यात आलं होतं आणि हे कीर्तन अतिशय सुश्राव्य हिंदू धर्मासाठी आणि भारताच्या विकासासाठी उपयुक्त असं त्यांनी सर्व विषयांना हात घातलेला आहे. या कार्यक्रमासाठी आपल्या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार <clears throat> निलेशजी लंके साहेब हे देखील हजर होते. लंके साहेब त्याचबरोबर नगर शहराचे माजी आमदार दादाभाऊ कळमकर यांनी उपस्थित राहून या माजी सैनिकांना म्हणजेच नारायणराव ढेपे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त केल्या आणि त्यांना शतायुष्य लाभो अशा शुभेच्छा व्यक्त केल्या. त्या प्रसंगी आमच्या गावचे माजी सरपंच बांदाजी सातपुते, त्याचप्रमाणे बाबासाहेब शेवाळे, मच्छिंदर डोंगरे, त्याचप्रमाणे बाबासाहेब डोंगरे आदी सर्व फार मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि हा अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ढेपे परिवाराने आयोजित केला, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो.
कबीर महाराज, हरिभक्त परायण कबीर महाराज, मी आम्ही अनेक कीर्तन पाहत ऐकत असतो, पाहत असतो, परंतु अतिशय सुंदर, आम्हाला सांगण्यासारखं काही ठेवलंच नाही. एक तर तुम्ही ज्या याच्यामधून आलात हे विशेष आहे. जर आज बाहेर समाजामध्ये जे काय चाललंय, तर तुम्ही तर संभाजी, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आणि ज्यांनी देशासाठी सेवा केली, स्वतःचं सर्वस्व या देशाची सेवा करताना या देशाचं स्वातंत्र्य राखण्यासाठी ज्या स्व सैनिकांनी कार्य केलं त्याच्यामधले नाना आहेत. त्या नानांच्या आता इतकं आमच्या या वडगावमध्ये मोठं गाव आहे, परंतु आता ज्येष्ठ मंडळी राहिली नाही, परंतु त्यांनी ते अगदी निस्पृह भावनेने जी काही सेवा केली देशाची, त्याच्यामुळं आज त्यांना शहाण्णव असं वय लाभलेले. परमेश्वराने त्यांना अजून शंभर वर्ष द्यावी अशा प्रकारची या ठिकाणी परमेश्वराला प्रार्थना करतो आणि त्यांच्या मुलांनी सुद्धा या ठिकाणी त्यांची सेवा आत्तापर्यंत केलेली यापुढे करीत राहावे, कुटुंबाने करावं एवढीच प्रार्थना करतो.
आमचे आजोबा ज्येष्ठ माजी सैनिक नारायण बाबुराव ढेपे नाना यांच्या शहाण्णव्या अभिचिंतन सोहळ्यानिमित्त महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार राष्ट्रीय शिवशंभू व्याख्याते हरिभक्तपरायण कबीर महाराज अत्तर यांची कीर्तनरूपी सेवा झाली आणि या कीर्तन श्रवण करण्यासाठी आणि नानांना शहाण्णव वर्षाच्या शुभेच्छा देण्यासाठी आपल्या अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार निलेशजी लंके साहेब, माजी आमदार दादाभाऊ कळमकर, जिल्हा परिषदच्या सदस्य राणीताई लंके, अर्थ व बांधकाम समितीचे सभापती रघुनाथजी झिनेसर, सीताराम काकडे, वडगुप्ताचे माजी सरपंच भानुदासजी आबा सातपुते, पोखर्डीचे सरपंच रामेश्वर भाऊ निमसे, त्याचप्रमाणे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते श्रीराम येंडे, भाजपाचे नेते शामराव पिंपळे व अमोल महाराज सातपुते, जिल्ह्यातून आलेल्या सर्व आजी माजी सैनिक आणि विशेष करून आमच्या ढेपे कुटुंबावर प्रेम करणारे आमचे सर्व मित्रपरिवार, नातेवाईक, आप्तेष्ट आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले माझ्या आमच्या माता भगिनी, या सर्वांचं मी आमच्या ढेपे कुटुंबाच्या वतीने आभार मानतो आणि पुन्हा एकदा नानांना उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा देतो अशी पंढरीच्या पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो.
चाळीस दिवस शंभूराजांना फाडलं. आई तुमच्यासारखी आई हळदी लावायला पाहिजे होती. या सैतानाने मिठाचं पाणी अंगावर ओतलं, पाण्यातून मासा बाहेर यावा असा तडफडला असता. पण शंभूराजे असे होते. कवी म्हणतो, राजे तुमच्या डोळ्यात पाणी का नाही येत? राजे सांगतात, कवी म्हणजे आई साहेब सांगतात, तो छावा या महाराष्ट्राचा आणि ज्याचा बाप सिंह असतो ना त्याचं पोरग छावा असतं. लक्षात नाही का? छावा होता सरदार वीरवर्य शंभूराजा. एवढी ही मान खाली टाकली नाही. महाराज लई वार झाले होते हो. आपला राजा होता, आपल्या माणसाने पकडून दिला. आजपर्यंत तुम्हाला इकडे बी अनुभव येत असेल, आपली माणसं कधीच पुढे जाऊन देणार नाही, नाहीच देणार कधीच पुढे आपल्या माणसांना. आपल्या भागात नाही एखादा माणूस पुढे जायला लागला ना, लोकांची नाही मागं वळत साहेब, आपलीच मागं बघतात आपल्याला. बघा तुम्ही इथेच आजपर्यंत गणोजीला मार, अहो शंभूराजांच्या डोळ्यात पाणी जखमा झाल्या म्हणून नाही आले. शंभूराजे सांगतात, हे कवी अरे सांग ना गणोजीला महाराष्ट्राच्या मातेवर माया कर, सगळे गडकिल्ले दिले असते रे, फक्त एकदा बोलला पाहिजे होतास गणोजी, एकदा बोलला पाहिजे होतास. गर्दन काट दो इसकी, जबान काट दो इसकी, आंखें निकाल दो इसकी. सत्तर वार झाला, हे डोळे निघाले, जिभेवर वार झाला आणि जगदंब जगदंब आणि जगदंब मुखातून आवाज आला. आणि औरंगजेब म्हणतो, हे संभाजी बोल कहेगा की आलमगीर औरंगजेब बादशाह. शंभूराजे सांगतात, तुझ्या सात पिढ्या आल्या. हे अफजल खानाला माझ्या बापाने मारला, आया था वो अफजल इस राज्य का सपना पाले इस महाराष्ट्र के माटी में, लेकिन मेरे छत्रपति ने घुसा दिया ये भगवा उसके छाती में. छत्रपती शिवाजी राजांनी अफजल खान उडवला. हे लई भयानक पद्धतीनं औरंगजेब, अरे फक्त औरंगाबाद हात सोड आणि.
मग तू उभा राहा आणि मी उभा राहतो.
या कार्यक्रमाला खासदार निलेश लंके, माजी आमदार दादाभाऊ कळमकर, माजी जिल्हा परिषद सदस्य राणीताई लंके, सभापती रघुनाथ झिने, माजी सरपंच आबा सातपुते, नगरसेवक योगीराज गाडे, सीताराम काकडे वांढेकर, सरपंच रामभाऊ निमसे, भाजपाचे नेते Shamrao Pimple, P S I Mendhe, Sahebrao Sapre Waghmare, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते श्रीराम येंडे, मांजरसुंबा गावचे उपसरपंच जालिंदर कदम, तसेच आजी माजी सैनिक संघटनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि वडगाव गुप्ता तसेच जिल्ह्यातील महाराज मंडळी, ग्रामस्थ, नातेवाईक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.